युवराज पवार यांनी बोलावं अशी विनंती करतो. मार्कस कृती समितीचा युवराज पवार. माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष खरटमल साहेब, जे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष आहेत, त्यांनी या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे, त्यांचा धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं हा जो मूक मोर्चा आयोजित करण्यात आला, या मूक मोर्चाच्या निमित्तानं विचार थोडक्यात व्यक्त करणार आहे. गेल्या पंधरा जुलै पासून या महाराष्ट्रातील जनावरांच्या अनुषंगानं मजूर असतील, शिवाय शेतीच्या उत्पादनावर आपली उपजीविका करणारे बहुतेक गायीच्या नावाखाली त्या गोरक्षकांनी या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि त्या गोरक्षकाला या महाराष्ट्र सरकारने पडद्यामागून पाठिंबा दिलेला आहे.